प्रवरा शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रवरा पब्लिक स्कूल व सेंट्रल पब्लिक स्कूल येथे सामूहिक ध्वजारोहणाचे आयोजन केलेले होते. यात प्रामुख्याने 4000 विद्यार्थी सहभागी झालेले असून यात विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले होते, जसे की मासपेटी, परेड, नेमबाजी, लेझिम. तर मित्रांनो, बघत राहा संपूर्ण ब्लॉग. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे आगमन झाले व दादांनी सर्वप्रथम कार्यक्रमाचे सर्व परेडचे ट्रूपची पाहणी केली व पुढील कार्यक्रमास सुरुवात केली. अतिशय उत्साहमय वातावरणात कार्यक्रमाचे प्रमुख डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले व पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
ट्रूप राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. पाटील महाविद्यालय NCC boys.
समोर मार्च पास्ट मध्ये सहभागी झालेले सर्व युवा आहेत आणि मला विश्वास आहे की आपण सगळ्यांच्या माध्यमातून हा देश अजून प्रगती करेल आणि हा देश विश्वामधला एक नंबरचा देश म्हणून मानांकन प्राप्त करेल. आज या विश्वासाने आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आयोजनामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांच्या हस्ते सत्कार समारंभ पार पडला. आपण ऐकूया या चिमुकलीचे गीत. उत्साहमय वातावरणात विद्यार्थ्यांचा लेझिमचा प्रोग्राम सुरू होता. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे योगासनं केले व उपस्थितांचे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थी एकदम लक्षपूर्वक बाण मारत होते. कार्यक्रमाचे संपूर्ण अँकरिंगचे काम आपले PUP कॉलेजचे प्राध्यापक चौधरी सर यांनी केले. हे आहे आमचे प्राध्यापक doctor Wable sir, doctor Vikhe sir व डॉक्टर मुंडे सर.
योग का प्रतिदिन संचालन मानव को शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक
फायनली कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माननीय सुस्मिता विखे मॅम यांनी केले.
Faculty members and everyone who participated to make the event successful. On behalf of Pravara Rural Education Society and the entire Pravara family, I thank each one of you for coming and gracing the occasion. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद.
सर्व विद्यार्थिनी उत्सुक होत्या की सीईओ मॅमसोबत आपल्याला एक ग्रुप फोटो घ्यायचा.
मी ब्लॉग शूट केला आपल्या कार्यक्रमात.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? तर कमेंट करून सांगा व लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका.